नमस्कार मित्रांनो, शेळीगट योजना 2025 मध्ये ज्या लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर केलेले आहेत आणि भविष्यामध्ये या योजनेसाठी जे लाभार्थी ऑनलाईन अर्ज करणार आहेत, अशा दोन्ही लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण या व्हिडिओमध्ये शासन तुम्हाला किती अनुदान देणार आहे आणि तुम्हाला स्वतःला किती पैसे या योजनेमध्ये भरायचे आहेत याबाबतची सविस्तर माहिती पुढे या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्यामुळे ही माहिती व्यवस्थित समजून घ्या आणि तयारीला लागा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग शेळी पालन योजना 2025 शासकीय अनुदान व स्वरक्कम माहिती. तुमची जी निवड आहे ती निवड 2 जुलै 2025 रोजी जाहीर होणार आहे. त्यामुळे शासकीय अनुदान किती आणि तुम्हाला या योजनेसाठी किती रक्कम भरायची आहे याची माहिती असणे आवश्यक आहे. चला तर मग माहिती समजून घेऊया. प्रथम गट आहे उस्मानाबादी व संगमनेरी शेळी गट. जर तुम्ही सर्वसाधारण प्रवर्गातील म्हणजेच ओपन कॅटेगरीमध्ये लाभार्थी असाल तर या गटाची एकूण किंमत आहे 1,03,545 रुपये आहे. यामध्ये शासन देणार आहे 51,773 रुपये अनुदान आणि उर्वरित जे 51,772 रुपये आहेत हे तुम्हाला स्वतः भरावे लागणार आहे. अनुसूचित जाती जमाती. जर तुम्ही याच गटात अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील लाभार्थी असाल तर एकूण किंमत तीच म्हणजे 1,03,545 रुपये राहते, परंतु शासन देणार आहे अधिक अनुदान म्हणजेच 77,659 रुपये तुम्हाला शासन या ठिकाणी या गटामध्ये अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना देणार आहे. आणि तुम्हाला जी रक्कम भरायची आहे ती आहे 25,896 रुपये इतके तुम्हाला या ठिकाणी या प्रवर्गातील जे लाभार्थी आहेत त्यांना भरायचे आहे. दुसरा गट आहे स्थानिक जाती शेळी गट. जर तुम्ही सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थी असाल तर गटाची एकूण किंमत आहे 78,231 रुपये आणि शासन देणार आहे 39,116 रुपये अनुदान आणि तुम्हाला या गटासाठी जी रक्कम भरायची आहे ती आहे 39,115 रुपये. सर्वसाधारण प्रवर्गातील जे लाभार्थी आहेत त्यांना या गटासाठी भरावे लागणार आहे. स्थानिक जाती SC ST प्रवर्गासाठी जर तुम्ही याच गटात अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातील लाभार्थी असाल तर शासन तुम्हाला 58,276 रुपये इतके अनुदान देणार आहे. त्यामुळे तुम्हाला भरावे लागतील केवळ 19,958 रुपये इतके तुम्हाला या योजनेसाठी भरायचे आहेत.
मित्रांनो, आज आपण पाहिलं की शेळी पालन योजनेत गटानुसार किती शासकीय अनुदान मिळतं आणि लाभार्थ्यांनी किती स्वखर्च करायचा असतो याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती उपयुक्त वाटली तर इतर गरजू लाभार्थ्यांना शेअर नक्की करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत असतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, एक लाईक नक्की करा. तोपर्यंत थांबतो, पुन्हा एकदा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भातील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.